कृष्ण हरे कृष्णा, कृष्णा कृष्ण हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम,
हरे राम राम हरे हरे, हरे राम हरे राम.
राम राम हरे हरे.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
म्हणा.
अनन्य चिंतो यंतो मा.
अनन्य चिंतयन्तो मा
अनन्य चिंतो यंतो मा.
ये जना पर्युपासते तेषां नित्यं युक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या उक्तीप्रमाणे आज आठाळी या परिसरामध्ये शेतकरी गटाच्या वतीनं इर्जिक सुरू आहे. सोयाबीनच्या शेतातील कोळपण्याचं काम सुरू आहे. आज आपण या इर्जिकी संदर्भात आणि शिवशंभो शेतकरी गटाच्या संदर्भामध्ये माहिती घेतोय. नमस्कार.
नमस्कार.
काय चाललंय तुमचं?
सध्या तर आम्ही सोयाबीन इर्जिकमध्ये कोळपून घेतोय सगळेजण गटातले सदस्य.
किती सदस्य आहेत?
साधारण आम्ही 20 सदस्य आहे.
बर.
आणि आपल्याकडे आता 20 एकर सोयाबीन आहे. पाणी फाउंडेशनला आपण रजिस्टर केलेला आहे आपला गट शिवशंभो.
हां.
सोयाबीन आणि बाजरी, साधारण सोयाबीन 20 एकर आणि बाजरी 20 एकर असे आपण 40 एकरावर आता आपण एकत्रित गट शेती पद्धतीने आता पीक घेतलेलं आहे. आता हे साधारण सोयाबीन दिसतं, हे 13 जुलैची पेरणी आपली.
हां.
आता आज बरोबर महिना झाला आहे ह्या गोष्टीला. तर आपण रसायन विरहित म्हणजे आता कुठलं तर नशक न मारता आपण हात कोळप्याने कोळपून घेतोय. आणि आता गटातल्या काही सदस्यांच्या म्हणजे लेडीज घरातल्या ते आता खुरपे घेऊन मधले पाट ते आता खुरपणार आहे.
हा, म्हणजे जे शिल्लक राहील ते तुम्ही तुमच्याच सहचारणी त्या ठिकाणी हे करतायत.
हा, खुरपून
समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराजजी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
कोळप्यातून जी चुकल राहील ते आपण खुरपून घेणार आहे टोटल.
साधारण कुठलं बियाणं आहे आणि त्या पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण याची पेरणी केलेली आहे?
हा, आता हे नवीन सुधारित बियाणं आहे, KDS 992 म्हणून आहे, दुर्वा म्हणून जाते ही.
हां.
ते आता आपण पेरलेली आहे.
साधारण बियाणं कुठून उपलब्ध झालं, तुम्हाला कसं माहिती मिळाली किंवा त्या पेरणीच्या बाबतची पद्धत कशी आहे? आपण इथं बघतोय की हे बीबीए पद्धतीने तुम्ही पेरलेलं दिसतंय. काय पद्धत, काय त्याचा फायदा काय होतोय आणि तुमच्या इर्जिकीचा एकंदर तुम्हाला काय कशा पद्धतीनं फायदा होणार आहे?
हा, आता शेती करताना आपण काय करतो की आपण शेती केल्यानंतर आपण परवडतो कधी म्हणतो की ज्यावेळेस आपण मार्केटला आपला माल विकतो त्यावेळेस आपल्याला तो रेट जो मिळतो त्याच्यावर आणि आपण उत्पादन करताना जो झालेला खर्च आहे, म्हणजे उत्पादन खर्च आणि विक्री केलेला पैसा, ह्याच्यामधला जो आपण डिफरन्स म्हणतो तो आपला नफा म्हणतो. पण आजपर्यंत शेतीमध्ये काय होतंय की उत्पादन खर्च वाढत गेलेला आहे.
हां,
म्हणजे रासायनिक खतांचा असेल का औषधांचा असेल किंवा कीटकनाशकांचा बदलत्या हवामानामुळे असेल, आपला उत्पादन खर्च वाढलेला आहे. आणि शाश्वत मार्केट आपल्या हातामध्ये आता कुठंच नाही आहे, म्हणजे मार्केट तर शेतकऱ्याच्या हातामध्ये नाही आहे. तर गट शेतीचा संकल्पना हीच आहे की तुम्ही एकत्रित या, एकत्रित आल्यानंतर ही तुमची मजुरीचा खर्च तुम्ही कमी करू शकता. आता हेच जर आपण 1 एकर वावर आहे टोटल, हे बाळासाहेब चंद्रराव जाधव यांचं आहे, तिथे त्यांना जर खुरपायचं असतं तर साधारण 5-1 हजार रुपये त्यांची आज मजुरी गेली असती.
बर.
पण गटातून एकत्र आल्यामुळे काय आलं की त्यांचे 5,000 रुपये इथं जागेवर वाचले. आणि
साधारण आता हे तुम्ही कधी कधी सुरू केलं होतं आणि याला वेळ किती लागला, कशा पद्धतीनं मिळालं?
एक 3-4 महिन्यापूर्वी आपण उन्हाळ्यात जेव्हा आपला दुष्काळ होता त्यावेळेस सगळे शेतकरी एकत्र बसत होते. त्यावेळेस त्यांची संकल्पना अशी की आता आपण दुष्काळातनं काहीतरी शिकलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. म्हणून आम्ही मग पाणी फाउंडेशनच्या अटॅचमध्ये आलो, त्यांच्या संदर्भामध्ये आलो. आणि मग त्यांचं ट्रेनिंग घेतल्यानंतर मग आपल्याला एक अशी दिशा मिळाली की आपण आता गट शेती केली पाहिजे आणि त्यातून उत्पन्न वाढवलं पाहिजे. म्हणजे शेती करताना नक्की पिकाला काय पाहिजे ह्या गोष्टी आपल्याला लक्षात आल्या पाहिजेत. म्हणजे मातीमध्ये काय आहे काय नाही आपल्याला माहिती नाही. आपण भरमसाठ खतं टाकली म्हणजे उत्पन्न वाढलं असं होत नाही, आपण उत्पादन खर्च वाढवतो जास्त खतं टाकून. तर आपण पहिल्यापासून काय केलं की पहिलं माती परीक्षण केलं. माती परीक्षण केल्यामुळे आपल्याला कळालं की मातीमध्ये कुठली कमतरता आहे. आता त्याच गोष्टीची फक्त आपण रासायनिक असेल किंवा जैविक असेल ते आपण फक्त निविष्ट टाकून त्याच्यामध्ये आपण उत्पन्न घेतो.
आता इथं तुम्ही 5 जण साधारण 5 जण तुम्ही कोळपताय हे क्षेत्र. साधारणतः हे खुरपायचं झालं असतं, समजा 1 एकर क्षेत्र आहे, त्या खुरपणीसाठी किती मजूर लागले असते आणि त्याला किती खर्च झाला असता,
साधारण 5-1 हजाराच्या आसपास बजेट गेलं असतं.
वेळ किती लागला असता, आता त्यांना वेळ किती लागला असता आणि तुम्ही आता हे 1 एकर वावर किती वेळामध्ये हे कोळपून तुमचं पूर्ण झालेलं
आता साधारण आम्ही 9 वाजल्यापासून इथं काम करतोय, साधारण 2 तास झाले. 2 ते 3 तासामध्ये हे 1 एकर क्षेत्र होतंय आमचं कोळपून. अजून महिला येतील, ते मधले पाट काढतील, त्यांना 2-3 तास जातील, म्हणजे 5-6 तासात म्हणजे हे 1 एकर क्षेत्र आपल्याकडून होतंय.
आहे? साधारण आता आत्तापर्यंत आपण आता हे बघतोय की सगळीकडं तुमचे जे जे एकत्रित गटाने जे ज्या ठिकाणी सोयाबीनची पेरणी केलेली आहे त्याची आता कोळपणीचं काम तुमचं सगळ्या परिसरामध्ये सुरू आहे. तर आत्तापर्यंत तुम्ही किती एकर क्षेत्र कोळपलेलं आहे साधारण?
Earjik आपण आता कालपासूनच चालू केली. काल 2 एकर क्षेत्र केलं इथं, मीनाक्षीकांत जाधव म्हणून त्यांचं आपण 2 एकर क्षेत्र आटळीमधलंच घेतलेलं आहे पलीकडचं.
हां,
आज हे 1 एकर क्षेत्र आहे. परत आपण आता डोंगरमाळ्यामध्ये एक 2 एकर क्षेत्र आज आम्ही काढणार आहे. म्हणजे रोजचं साधारण आपलं 2 ते 3 एकर होतंय कोळपून.
साधारण इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, इतर शेतकऱ्यांना ते सांगेल की एकट्याने शेती करायचा दिवस आता निघून गेलेले आहेत. कारण का काय होतंय, पूर्वी मजूर मिळत होते, घरातले लोक कामाला होती. आता काय आलं की प्रत्येक घरातला माणूस एक ना पुण्यात मुंबईत कुठेतरी कामाला आहे. शेती करणारा वर्ग इथं कमी झालेला आहे. मग आता आपण मजुरांच्या भरोश्यावर जास्त करून शेती करतोय आणि आपला उत्पादन खर्च वाढतोय. तर जेवढं शक्य होईल आपल्याला तेवढं एकत्र येऊन तुम्ही काम केलं तर तुमचा उत्पादन खर्च कमी होईल.
साधारण ह्या बचत गटाच्या माध्यमातून आणखीन काय तुम्ही उपक्रम, काय तुम्ही कशा पद्धतीनं एकत्र आल्यानंतर काय काय करायचं ठरवले आणि आत्तापर्यंत कशा पद्धतीनं काय केलेलं आहे तुम्ही?
ना आता आपण हा सोयाबीनचा एक विषय आणि बाजरीचा एक विषय. आता सोयाबीन जरी आपण एकत्रित आलं, आता एकत्रित आम्ही सोयाबीनचे ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करू, आपण सोयाबीन निर्मिती करू, त्यावेळेस एकत्रित येऊन आपण तो विक्रीचा पण विषय घेणार आहे. म्हणजे आम्ही याची बॅग बनवून आपण ते मार्केटचा विषय करणार आहे. आणि नंतर आता आपण जी बाजरी करतो ती टोटल आपण सेंद्रियवरच करतो, म्हणजे त्याला कुठलं तणनाशक न मारता आपण ती बाजरी आणतोय. बाजरीचं वाण असं आपण केलेलं आहे की तो आपण त्याचे 10 किलो 20 किलो 25 किलो असं पॅकिंग करून गटाच्या नावाने आपण ब्रँडिंग करून पुणे शहरासारख्या ठिकाणी आपण ते विक्री व्यवस्था करणार आहे त्याची.
साधारण आता हे आपण बघितलं, तुम्ही सांगितलं की पाणी फाउंडेशनच्या पद्धतीनं, परंतु याला शेतीसाठी औषधं कुठली मारली पाहिजेत, कशा पद्धतीनं मशागत केली पाहिजे, पेरणीचं कुठलंही केलं पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला काय मार्गदर्शन आणि कोण मार्गदर्शन करतंय तुम्हाला या सर्व गटाला?
पाणी फाउंडेशनचं कार्य सुरुवातीला कसं होतं की एक साधारण 10-12 वर्षापूर्वी पाणी फाउंडेशननी पाणी अडवा पाणी जिरवा ह्याच्यावर काम केलं होतं. म्हणजे शेतकऱ्यांची जास्त आत्महत्या महाराष्ट्रात होतात. का होतात तर ते शेती शाश्वत नाही म्हणून त्यांना ते म्हणजे पाणी शाश्वत नाही म्हणून त्यांच्या त्या गोष्टी लक्षात आल्या. त्यांनी पाण्याचं काम 10 वर्ष भरपूर केलं महाराष्ट्रामध्ये. पाणी आता अडवण्याचं काम भरपूर त्यांचं झालेलं आहे. मग आता त्यांनी दुसरं काम हाती घेतले की आता पाणी आहे, आता त्या पाण्यातनं चांगलं उत्पन्न घेता आलं पाहिजे, म्हणून त्यांनी एक SOP म्हणजे सोप्या पद्धतीने शेती कशी करता येईल, जे आपले पूर्वज करायचे तेच विषय त्यांनी सांगितलं की उन्हाळ्यात नांगरट करा, त्याची तुमची हुमणी आळी जाते, कोश त्याचे नष्ट होतात, पक्षी खातात, मग तुमचं किडीवर नियंत्रण ऑटोमॅटिक होतं. आता पिवळे चिकट सापळे तुम्हाला इथे लावले त्यांना दिसले असते सगळे, कामगंध सापळे लावलेले आहेत.
हां,
ह्याच्यामुळे काय होतं की तुमची जैविक कीड नियंत्रण होते, कीटकनाशकाची फवारणी आपली कमी होते, खर्च वाचतो आपला आणि सगळ्या गोष्टी आटोक्यात येतात, मधमाशांची संख्या वाढते, फुलोऱ्याची संख्या वाढते आणि तुमचं उत्पन्न वाढण्यास ऑटोमॅटिक सुरुवात होतं. म्हणजे ॲव्हरेज आपण जर सामान्य शेती केली तर आपल्या इथलं आत्तापर्यंतलं ॲव्हरेज आहे 8 क्विंटल एकरी चांगल्या हवामानातलं. मागच्या वर्षी दुष्काळ होता 4 क्विंटल पण कोणाला एवढं झालं नव्हतं. पण आता पाणी फाउंडेशनच्या ह्याने आम्ही आता प्रयत्न करतोय BBF पद्धतीने. तुम्ही मागाशी म्हटलं त्या पद्धतीने की BBF ही नवीन पद्धत आहे. कृषी खात्याने पण सांगितलं होतं की BBF तुम्ही पेरणी करा. त्याचा फायदा असा आहे की जर कमी पाऊस असेल तर तुमच्या ह्या मधल्या बेडमध्ये ओल तयार राहते आणि त्याच्यावर ते सोयाबीन चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. आणि भरपूर पाऊस झाला समजा तर एक्स्ट्रा पाणी बेडवरचं खाली पाटात येतं आणि ते वाहून जातं. म्हणजे दोन्ही कंडिशनमध्ये आपल्याला BBF पद्धत ही फायदेशीर आहे.
फायदेशीर ठरतं.
फक्त लोकांचं काय होतं की नवीन एकट्या माणसाला सांगितलं की आपण BBFनी करतो, तो नवीन वाट कधी अवलंबत नाही. मग गटाच्या माध्यमातून असेल तर आम्ही आता टोटल 20 एकर BBFवर आता सोयाबीन केलेलं आहे.
साधारण याच्यासाठी तुम्हाला टेक्निकल नॉलेज असेल किंवा शेतीविषयी काय मार्गदर्शन असेल, हे कशा पद्धतीने मिळतं आणि कोण मार्गदर्शन देतं?
हे पाणी फाउंडेशनची डिजिटल शेतीशाळा म्हणून एक त्यांची एक संकल्पना आहे. दर आठवड्याला त्यांचे सोमवार, मंगळवार, बुधवार असे 3 दिवस संध्याकाळी 7:30 वाजता यूट्यूबला त्यांची एक शेतीशाळा सुरू असते. त्याची लिंक आपण ग्रुपला टाकली जाते आणि मग प्रत्येक सदस्यांनी डायरेक्ट शास्त्रज्ञाशी तो बोलू शकतो.
म्हणजे काही प्रश्न असतील, आता आपल्याला जर एखादा प्रश्न म्हणजे वाटला सोयाबीन पिवळं का पडते, तर आपण आपल्या शेती उद्योग किंवा आपल्या दुकानदाराला जाऊन विचारतो किंवा गावात कोणातरी शेतकऱ्याला विचारतो, त्याचं शंकेचं निरसन पूर्ण होत नाही. पण जर कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ म्हणजे मूळ ज्यांनी आता केडे जात ही तयार केली देशमुख साहेब आहेत, त्यांच्याशी स्वतः आम्ही बोललो होतो त्या शेतीशाळेच्या माध्यमातून. त्यांना हे दाखवल्यानंतर ते डायरेक्ट आपल्याला ऑनलाईन ते दाखवतात. साधारण महाराष्ट्रामध्ये 1001 लोक त्या शेतीशाळेला जॉईंट असतात. म्हणजे आपण जरी काही बोललो नाही तरी त्या 1000 लोकांच्या प्रश्नातनं आपल्या प्रश्नाचं निरसन सगळं होऊन जातं.
साधारण आता तुम्ही शेतीशाळेचा उल्लेख केला, तर या शेतीशाळेत जर शेतकऱ्यांना माहिती पाहिजे असेल, त्यांना त्याच्यातून लिंक मिळवायची असेल तर फक्त त्या तुमच्या पाणी फाउंडेशनचं सभासद होणं आवश्यक आहे की कोणीही शेतकरी या लिंकद्वारे माहिती पाहू शकतं? काय कशा पद्धतीनं आहे?
नाही, ती लिंक ओपन त्यांनी ठेवलेली, सगळ्या शेतकऱ्यांसाठी ओपन ठेवलेली आहे. पण जसा ज्यावेळेस आपण गट रजिस्टर करतो त्यावेळेस तो गट रजिस्टर झाल्यानंतर पाणी फाउंडेशनकडे अटॅच होतो तो आणि त्यांची सगळी इन्फॉर्मेशन त्या गटाला सेपरेटली मिळली जाते. आणि एखादा शेतकरी तो गटात नाही, त्याला माहिती पाहिजे असेल तर तो गटातल्या कुठल्याही सदस्याकडून तो माहिती घेऊ शकतो किंवा आपण आपल्या वैयक्तिक गावातले कुठल्याही ग्रुपला आपण देऊ शकतो. म्हणजे वैयक्तिक सदस्य करू शकतो सगळ्यांना शेअर.
म्हणजे ती लिंक तुम्ही शेअर करू शकता, ती फक्त गटासाठीच हे असं काही नाही.
नाही, काहीच नाही त्याला.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण बघतोय की या ठिकाणी सोयाबीन पेरलेले, 1 एकर क्षेत्रावर बाळासाहेब जाधव यांच्या क्षेत्रामध्ये हे सोयाबीन पेरलेलं आहे आणि हे BBF पद्धतीने पेरणी करण्यात आलेली याची. या ठिकाणी शिवशंभो बचत गट शेतकरी गट या परिंचे गावामध्ये स्थापन करण्यात आलेला आहे आणि सर्व तरुण आणि विशेष म्हणजे सगळे उच्च शिक्षित असे हे तरुण एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी नवीन असा प्रयोग या परिंचे परिसरामध्ये सुरू केलेला आहे. एकत्रितपणे ते शेती करतायत, एकत्रितपणे पेरणी करतायत, एकत्रितपणे एकमेकाच्या शेतामध्ये जाऊन ते काम करतायत. खरं तर आपण असं बघितलं की हे जे तरुण आहेत ते त्यांनी कधी शेतामध्ये स्वतःहून कधी काम केलेलं नाही, मजुरांच्याकडून काम करून घेतलं, परंतु आता मात्र ते स्वतः या ठिकाणी काम करतायत. त्याचेही फायदे त्यांना, अनेक फायदे त्यांना होत आहेत. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या परिसरामध्ये जे तरुण एकत्र येत आहेत त्यांच्यामध्ये एक प्रकारचा संवाद निर्माण होतो आहे आणि त्या निमित्तानं ते गटाच्या निमित्तानं एकत्र येत आहेत, वेगवेगळी चर्चा करतायत आणि एकोप्याचं वातावरण गावामध्ये या पद्धतीनं तयार होतं आहे. खरं तर असे बचत गट, असे शेतकरी गट या ठिकाणी तयार झाले पाहिजेत. आपल्या इथं महाराज आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार, तुम्ही या बचत गटाचे सदस्य आहात, काय वाटतं आपल्याला?
मला आनंद वाटतोय की हा जो शिवशंभो शेती बचत गटा माध्यमातून प्रथम हे लोक एकत्र आले, एकत्रामध्ये इष्टगोष्टी होऊ लागल्या, त्याचा मला खूप आनंद होतो याचा.
आता मी पहिल्यांदा सुरुवातीला मी येत आलो तर तुमचं भजन चाललेलं होतं, भजनाच्या तालावर तुम्ही या ठिकाणी कोळपणी तुम्ही करत होता.
हां,
खरं तर ते भजन आणि शेतीमधील असणारं पिकाचं उत्पादन याच्यात काय संबंध आहे का, असं काय वाटतं का तुम्हाला?
खूप संबंध आहे, कारण हरिनाम आता ह्या जे पीक घेतलं त्यामध्ये सुद्धा आत्मा आहे.
आणि ज्यावेळेस आपण हरिनाम म्हणतो त्यावेळेस आत्म्यास म्हणजे पिकासहित जीवाला सुद्धा
म्हणजे आत्म्याचा आत्म्याशी संपर्क निर्माण होतो.
हां, त्याच्यामुळं ह्या पिकाला सुद्धा एक प्रकारची ऊर्जा मिळते. कारण भगवंत आणि आत्मा हा भगवंत, आत्मा हा भगवंताचा अंश असल्यामुळं ज्यावेळेस हे पीकसुद्धा झाडे झुडपं ऐकतात, माणसं ऐकतात, त्यावेळी निश्चितच त्याला आनंदाची विभूती आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मला हा जो एकत्र आलेला जो ग्रुप आहे तो त्यामुळे मला खूप आनंद झालेला आहे. इथं आम्ही भगवद्गीतेचं अध्ययन करतो, हरिनामाचं उच्चारण करतो, त्याच्यामुळे आमचा जे ध्येय उद्देश आहे तो सफल होतो आहे.
धन्यवाद.
हरे कृष्णा.
आम्ही असंच एकत्र काम करत राहणार आहे.
साधारण एकत्रित आल्याचा काय फायदा होतोय तुम्हाला?
पैसे वाचतात, एकदम काम होतं, काम करणारा हुरूपपणा येतो एकत्र आल्यामुळं. की जे पहिल्या कंटाळा येत होतो कामाचा ते आता कंटाळा येणार नाही. चला बाई जायचंय, आवरायचंय, ह्याच्यात आज जायचंय, त्याच्यात उद्या जायचं, सगळ्यांचं मिळून असं आम्ही काम करणार आहे.
आता याच्या अगोदर तुम्ही इथं जे जसं ज्या पद्धतीनं काम करत होता तसं अगोदर करत होता का? म्हणजे ज्यावेळेस आपण मजूर लावायचे त्यावेळेस तुम्ही काम करायचा का?
त्यावेळेस आम्ही टेम्परवारी काम करत होतो.
हां.
आणि आता म्हणजे कसं आमचंच आहे, आम्ही हुरूपीनं काम करणार, जोमाने काम करणार.
नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील.
राम राम हरे हरे. आता कुठं पडतीच का झालंय का?